माननीय मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला उद्देशून अशी आंदोलनं कशी मोडीत काढायची हे आम्हाला चांगलंच ठाऊक आहे आणि अशा पद्धतीची अनेक आंदोलनं आम्ही गुजरातमध्ये मोडीत काढलेली आहेत, अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य ज्यांनी दिलं ते अमित शहा. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा दौरा केल्याच्या नंतर अमित शहानी महाराष्ट्र जिंकण्याची जी भाषा केलेली आहे, जो अहंकार त्यांच्या बोलण्यामधून दिसलेला आहे, त्याचंच विश्लेषण आणि समाचार मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावर येतो. 3-4 दिवसापूर्वी अमित शहांनी महाराष्ट्राचा दौरा केला आणि त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी ते पुन्हा महाराष्ट्रामध्ये येणार आहेत आणि यावेळी त्यांनी महाराष्ट्र जिंकण्याची भाषा वापरली. महाराष्ट्र जिंकण्याची भाषा एक वेळ ठीक होती, मात्र महाराष्ट्रात ज्या पद्धतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे किंवा हाकेंचं एक आंदोलन चालू आहे, धनगर समाजाचं एक आंदोलन चालू आहे, अशा पद्धतीची अनेक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आणि अशा पद्धतीची आंदोलनं कशी संपवायची किंवा ती कशी मोडीत काढायची अशा पद्धतीचं आम्हाला चांगलंच ठाऊक आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य अमित शहांनी दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीची अनेक आंदोलनं आम्ही गुजरातमध्ये संपवलेली आहेत, ती मोडीत काढलेली आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा ज्यांनी महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. मग विदर्भामधून त्यांनी काही जागांचं उद्दिष्ट दिलं, त्यानंतर मराठवाड्यामधून काही जागांचं उद्दिष्ट दिलं, पश्चिम महाराष्ट्रामधून काही जागांचं उद्दिष्ट दिलं आणि आपण महाराष्ट्र जिंकणार आहोत, तुम्ही या आंदोलनाची काळजी आमच्यावरती सोडून द्या, तुम्ही फक्त अमुक अमुक इतक्या इतक्या जागा आम्हाला निवडून आणा, अशाच पद्धतीचं आव्हान त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेलं होतं. तर खऱ्या अर्थाने अशा पद्धतीनं होऊ शकतं का किंवा अशा पद्धतीने एखाद्या समाजाला डिवचणं हे योग्य होऊ शकतं का किंवा उघड उघड अशा पद्धतीची धमकी देणं हे योग्य आहे का, याचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. एक वेळ महाराष्ट्राला जिंकणं म्हणजे महाराष्ट्राचं मन जिंकणं किंवा महाराष्ट्रातील लोकांना जिंकणं हे वेगळं आणि महाराष्ट्र कुठून तरी लोकांच्या किंवा एखाद्या समाजाच्या विरोधात जिंकणं आणि महाराष्ट्र जिंकण्याची एक अहंकारी भाषा करणं हे या दोन गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. महाराष्ट्राचं मन तुम्ही जिंकू शकता आणि मन जिंकून तुम्ही हा महाराष्ट्र जिंकू शकता. ज्या पद्धतीने 2014मध्ये नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र पूर्ण ताकदीनिशी उभा होता, तेव्हा खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचं मन जिंकलेलं होतं, नव्हे की नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र जिंकण्यासाठी आलेले नव्हते. त्यानंतर 2019मध्ये सुद्धा 5 वर्षापूर्वी किंवा 2014 नंतर 5 वर्षानंतर सुद्धा दुसरी टर्म जेव्हा येणार होती आणि नरेंद्र मोदी हे निवडणुकीला सामोरे जाणार होते, तेव्हा सुद्धा नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचं मन जिंकलेलं होतं, नव्हे की महाराष्ट्र जिंकण्यासाठी आलेले नव्हते. मात्र यावेळी ज्या पद्धतीने अमित शहा शब्द वापरत आहेत, भाषा वापरत आहेत आणि एक अहंकाराची भाषा त्यांच्याकडून येत आहे की आम्ही महाराष्ट्र जिंकणार आहोत, खरं म्हणजे अमित शहांनी महाराष्ट्राचं मन जिंकण्याचा प्रयत्न करायला हवा होता. ज्या महाराष्ट्रात सर्वात जास्त समाज जर कुठला आहे तर तो मराठा समाज आहे. त्यानंतर त्याच मराठा समाजाचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे, ओबीसींचंही एक आंदोलन सुरू आहे. अशा पद्धतीची अनेक आंदोलनं या महाराष्ट्रात सुरू असताना अमित शहांनी या आंदोलनकर्त्यांशी एकतर चर्चा करायला हवी होती, हे आंदोलन समजून घ्यायला हवं होतं आणि हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडू शकतो या पद्धतीवरती किंवा या विषयावरती त्यांचं वक्तव्य येणं हे अपेक्षित होतं. मात्र असं न येता अशा पद्धतीची आंदोलनं मोडीत काढण्याचा आम्हाला फार मोठा अनुभव आहे आणि ही आंदोलनं आम्ही अगदी सहजपणे मोडीत काढू शकू, काढणार आहोत. तुम्ही फक्त तुमचं जे लक्ष आहे ते निवडणुकीवरती असू द्या. अशा पद्धतीने त्यांना एक वक्तव्य दिलेलं आहे आणि अतिशय दुर्दैवी वक्तव्य दिलेलं आहे. याच अमित शहांना खरं म्हणजे एक गोष्ट माहीत असायला हवी होती किंवा महाराष्ट्राचा किंवा देशाचा इतिहास माहीत असायला हवा होता. 350 वर्षापूर्वी किंवा 350 वर्षापूर्वी असाच एक <clears throat> दिल्लीतला औरंगजेब या महाराष्ट्रात आलेला होता आणि तो सुद्धा याच महाराष्ट्राला जिंकण्याची भाषा करत होता. या महाराष्ट्रातील हिंदवी स्वराज्य मोडीत काढण्याच्या तयारीमध्ये होता. तोच औरंगजेब याच मातीमध्ये गाडला गेला. हा इतिहास कदाचित अमित शहा विसरलेले असतील, त्यांच्या जवळच्या लोकांनी आणि त्यांच्या पक्षातील लोकांनी खरं म्हणजे याची जाणीव त्यांना करून द्यायला हवी आहे. तेव्हा ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलेलं होतं आणि ज्या औरंगजेबाला याच मातीमध्ये गाडण्याचा प्रयत्न किंवा गाडण्याचं काम <clears throat> ज्या मावळ्यांनी केलं होतं त्यांचेच वंशज आत्ता त्यांचा हक्क मागत आहेत आणि त्यांच्याविषयी तुम्ही एवढं दुर्दैवी वक्तव्य करू शकता. त्यांच्या वक्तव्याचा अनेकांनी समाचार घेतलेला आहे, अनेक जण त्या विषयावरती बोलत आहेत, आपणही ते बघितलेलं आहे. मात्र कुठला तरी समाज कुठला तरी एक आंदोलन करता तळमळून काहीतरी मागत आहे. गेल्या 12-13 वर्षापासून एक आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाविषयी आपण अशा पद्धतीनं अगदी सहज बोलून जात आहात, हे फार दुर्दैवी आहे. एकतर तुमची अहंकाराची भाषा आहे आणि अशाच पद्धतीची अहंकाराची भाषा ही लोकसभा 2024मध्ये सुद्धा तुम्हाला आपल्याला पाहायला मिळाली होती. भाजपच्या सर्व नेत्यांकडून ती पाहायला मिळाली होती आणि लोकसभेमध्ये त्यांचा दारुण पराभव झालेला होता. अपेक्षा ही होती की त्यानंतर ते त्यांच्या भूमिकेमध्ये काहीतरी बदल करतील, हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतील, प्रामाणिक प्रयत्न करतील आणि विधानसभेपूर्वी हा प्रश्न सोडवतील आणि प्रश्न सोडून त्याच्यानंतर मग विधानसभेला सामोरे जातील. मात्र दुर्दैवाने अशा पद्धतीनं घडलेलं नाही. ज्या पद्धतीनं लोकसभेचं चित्र होतं, वातावरण होतं आणि प्रश्न होता, अगदी जशास तसा प्रश्न आजही तो तसाच आहे, धनगरांचाही तसाच आहे, त्यानंतर मग मराठा समाजाच्या आरक्षणाचाही प्रश्न तसाच आहे किंवा इतर समाजांची जी आंदोलनं सुरू आहेत ती तशाच पद्धतीनं सुरू आहेत, त्यामध्ये यत्किंचितही बदल झालेला नाही आणि आपण विधानसभेला निवडणुकीला सामोरे जाणार आहात आणि त्यातही अमित शहासारखी मंडळी या ठिकाणी येऊन अशा पद्धतीची वक्तव्य करत आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी ज्या पद्धतीनं सांगितलं की तुम्ही महाराष्ट्राचं मन जिंकण्याचा प्रयत्न करायला हवा होता, तुम्ही महाराष्ट्र जिंकायला निघालेले आहात. त्या तुमची तुलना आत्ता सध्या महाराष्ट्रातील अनेक लोक, हजारो लाखो लोक तुमची तुलना औरंगजेबाशी करत आहेत.
ते योग्य असेल, चूक असेल, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र अशा पद्धतीचं चर्चा सध्या समाज माध्यमामध्ये सुरू आहे. तेव्हा निश्चितपणे अमित शहांच्या आसपासची जी जवळची जी लोक आहेत त्यांनी त्यांना समजून सांगण्याची आवश्यकता आहे. हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राने देशाचं नेतृत्व करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र हा देशाला दिशादर्शक राहण्याचाही प्रयत्न करताना आपण अनेक वेळा बघितलेला आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे. महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा आहे. अशी अनेक थोर मंडळी या ठिकाणी होऊन गेलेली आहेत आणि त्यांच्याच राज्यामध्ये आपण येऊन अशा पद्धतीनं काहीतरी वक्तव्य करत आहात. तर निश्चितपणाने त्यांनी इथून पुढे का होईना ते एक दोन दिवसात आता परत एकदा महाराष्ट्रात येणार आहेत. त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास नीटनेटका समजून घेण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्याला हा माझा प्रयत्न जर खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.